आघाडी सरकारमधील कॅबिनेट मंत्री नवाब मलिक यांना नुकतेच ईडी मार्फत अटक केल्यानंतर संपूर्ण राज्यात या अटकेचा निषेध म्हणून आघाडी सरकारमार्फत निषेध व्यक्त होत असताना त्याचे पडसाद अंजनगाव सुर्जी तालुक्यात सुद्धा पडले आहे. पंचवीस फेब्रुवारी रोजी अंजनगाव दर्यापूर मार्गावर रेल्वे स्टेशन चौक येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे प्रचंड घोषणाबाजी करून निषेध व्यक्त करण्यात आला. यावेळी पोलिसांचा चोख बंदोबस्त होता. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष सुरेश पाटील राऊत, वक्ता विभाग जिल्हाध्यक्ष प्रदीप येवले, शहराध्यक्ष अफसर बेग, स्मिता लहाने, मीना कोल्हे, स्मिता घोगरे, युवक तालुका अध्यक्ष अमर कुकळे, राजेश तायडे तसेच बहुसंख्य कार्यकर्ते उपस्थित होते.
या लोकशाही लोकशाही विरोधी भाजप सरकारला रोखण्यासाठी Maharashtra त महाविकास आघाडीचा हा यशस्वी प्रयोग झालेला आहे. हे महाविकास आघाडीचं मॉडेल पूर्ण देशात रोल मॉडेल ठरू नये यासाठी हे भाजप सरकार, हे केंद्र सरकार या Maharashtra सरकारच्या महाविकास आघाडीच्या नेत्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहे. या ईडीच्या माध्यमातून हे ट्रॅप रचण्याचा प्रयत्न करत आहेत. नवाब मलिक साहेब आहेत, ते Maharashtra चे मंत्री आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते आहेत. या केंद्र सरकारचा भाजप सरकारच्या चुकीच्या धोरणाच्या विरोधात त्यांनी वेळोवेळी आपले मत प्रदर्शित केले. या सत्तेला पिपासू असलेला फडणवीस याचे या ड्रगच्या माफियाशी कसे कनेक्शन आहे हे दाखवून दिले आणि याचा बदला घेण्यासाठी या केंद्र सरकारने नवाब मलिक साहेबांवर या ईडीचा ट्रॅप केला. वास्तविक पाहता ह्या ईडी सुद्धा वेडी झालेली आहे, कारण महसूल मंत्री हे कधी नवाब मलिक साहेब नव्हतेच. म्हणून ह्या केंद्र सरकारचा निषेध आहे. इथची जनता सुज्ञ आहे. मी सांगतो, येणाऱ्या काळात दोन हजार चोवीस सळोकी पळस करून सोडणार नाही. हे ईडी पिळा टळेल आणि जनतेचे राज्य आल्याशिवाय राहणार नाही, एवढं निश्चित सांगतो. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
रवींद्र वानखडे, Vidarbha news, Anjangaon Surji.